अ, काय सांगाल, आपण मतदान करून आलात, काय वातावरण आहे?
मतदारांमध्ये पहिल्यांदा एवढा उत्साह पाहायला मिळालेला आहे. खूप उत्साह आहे. निश्चितपणे एक हळूहळू मत मतांमध्ये परिवर्तन होत आहे. लोकांना असं वाटतं की आपण ह्या लोकशाहीमध्ये अत्यंत आपण महत्त्वाचा घटक असतो. योग्य व्यक्तीला मतदान करण्याची हीच सुवर्ण संधी असते. त्यामुळं मतदान अतिशय गतीनं होत आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन करेल की आपल्या आपल्याला आपण स्वतः राजा आहात, मतदार राजा असतो, तर त्याचं आपण ह्या प्रजेचं रक्षण करण्यासाठी राजाने मतदान करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते आपण मतदान करावं.
ओके, धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.